नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये आलेलो आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी तुषार हरिभाऊ बाराखोते, मुक्काम बर्माचीवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आता सर, ह्या पेरूची जी लागवड आहे, तुम्ही अंदाजे किती दिवस झाले लागवड केलेली?
आपण लागवड करून याला 6.5 महिने पूर्ण झालेले आहेत.
6.5 महिन्यामध्ये आता अंदाजे झाडावर फांद्याची संख्या किती असेल?
अंदाजे झाडावरती 150 ब्रांचेस आहेत.
150 ब्रँचेस आहेत. आता आपण सर हे जे झाड आहे ते कसं डेव्हलप केलं?
लागवड केली आपण जानेवारी एंडला आणि त्याच्यानंतर आपण बापू खैरेंना भेटलो, लागवड केल्यानंतर भेटलो. त्यामुळे एकतर लागवड जवळजवळ झाली आपली.
हां हां
7 बाय 4 वरती ही लागवड आहे, परंतु मुळात ही लागवड 9 बाय 4 वरती असायला हवी होती. पहिल्यांदा काही दिवस ट्रॅक्टरने मशागत झाली याच्यामध्ये, परंतु नंतर खूप अडचण, जशा ब्रांच वाढल्या तशा ट्रॅक्टरमध्ये घालू शकलो नाही आपण. फवारणीचा तर विषयच नाही ट्रॅक्टरने. नंतर बापू साहेबांनी सांगितलं की लागवड तुम्ही 9 फुटावर करायला पाहिजे होती. त्याच्यानंतर आता जाऊ दे, चूक तर झाली, झाडं व्यवस्थित डेव्हलप झालीत हे त्यांनी सांगितलंय, त्याच्यातच खुश आहेत आम्ही. <laughs> आता बघूया पुढे, त्यांच्याच मार्गदर्शनाने चालू आहे पुढे.
आता हे शेतकरी मित्र ज्यावेळेस माझ्याकडे आलते त्यावेळेस मला भेटायला आले आणि सांगितलं की आम्ही सर लागवड केलेली आणि 7 बाय 4 वर लागवड केली आणि जास्तीत जास्त 8 दिवसच झालं लागवड केलेलं. मग ते नंतर बदलता आलं नाही आम्हाला. तसं वास्तविक पाहता 9 बाय 4 जर लागवड केली आपण तर त्या लागवडीमध्ये त्या 9 बाय 4 अंतराचं एवढं आपलातून फायदे आहेत. आता आम्ही जवळपास माझ्या 8 वर्षाच्या अनुभवातून त्या आयडियाला अंतर निवडले. अंतर निवडलंय म्हणजे त्या अंतरामध्ये आपल्याला काम करायला खूप फायद्याचं आहे. तर ज्यावेळेस आपण समजा बागेला फवारणी करायची असते किंवा आंतरमशागत करायची असते तर छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण करू शकतो. त्याच्यानंतर बागेमध्ये तण झाल्यावर आता एवढ्या छोट्या अंतरात काय समजा आंतरमशागत कुठले यांत्रिक करता येत नाही. ज्यावेळेस आपण माल हार्वेस्टिंगला आल्यावर माल बाहेर काढण्यासाठी सुद्धा आता तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळेस माझ्याकडे आलता त्यावेळेस आमचे हार्वेस्टिंग चालू होते, आम्ही ट्रॅक्टरने माल बाहेर काढत होतो.
हो.
तसं ट्रॅक्टरने सुद्धा माल बाहेर काढता येत नाही. आता ट्रॅक्टरला एक 5-6 हजारामध्ये एक जुगाड बनतं छोट्या ट्रॅक्टरला, ते 6-7 माणसाचं काम एक माणूस करतो. तर असं आपण जास्तीत जास्त लेबर कसं वाचवता येईल हे पाहतोय. आणि आता सर्वसामान्य शेतकऱ्याला मोठी लेबर संख्या ऍडजस्ट होत नसती, मग ते काम आपण छोट्या ट्रॅक्टरच्या मदतीनं कमीत कमी लेबरमध्ये करून आपले पैसेही वाचतात त्याच्यामध्ये आणि मेहनत सुद्धा वाया जात नाही. तर अशा पद्धतीनं आपण काम करतोय. आता ज्यावेळेस यांनी लागवड केली होती त्यावेळेस त्यावेळेसपासूनचं शेड्यूल त्यांनी मागितलं. मग त्यांना सांगितलं मी वेळच्या वेळी आम्ही फोन व्हिडिओ कॉलद्वारे हे माहिती घेत होते माझ्याकडून. तर आता ह्या प्लॉटमध्ये मी किती वेळा आलो?
या प्लॉटमध्ये बापूसाहेबांची पहिलीच वेळ.
म्हणजे ह्यांचा सारखा आग्रह होता, पण प्लॉट व्हिजिटची शक्यतो गरजच नसती काय, पण त्यांनी असा आग्रह केला की तुम्ही प्लॉटवर न येता फक्त फोनवर तुमच्या माहितीनं किती सुंदर बाग आली ती फक्त बघायला या, फक्त एवढ्यासाठी मी इथं प्लॉट व्हिजिटसाठी आलोय, नाहीतर मी छाटणीचं सुद्धा मार्गदर्शन ह्यांना फोनवर सुद्धा करू शकत होतो. आता ह्या बागेची आपल्याला छाटणी करायची तर साधारणपणे 6.5 महिन्यात असं डेव्हलप झालंय झाड ही. तर ह्याची छाटणी कशी करायची? आपण काय करतो, झाड डेव्हलप करताना शेंडा मारत मारत झाड डेव्हलप केलेलं असतं. आता पहिल्यांदा रोप लावलं की 1.25 फुटाला पहिला शेंडा कट करतो, त्याच्यानंतर त्याला 4-6 ब्रँचेस येतात, त्या प्रत्येक ब्रँचचा नंतर आणखी शेंडा कट करतो, त्याला आणखी 4-4ने मल्टिप्लाय होत होत 4च्या 16, 16च्या 64, 64च्या नंतर 200 प्लस अशा ब्रँचेसच्या संख्या आपल्याकडे येत असतात. आता इथं आपण 64 ब्रँचेसचा शेंडा कट करून ही अवस्था आलेली आहे आपली. आता हे झाड तसं छाटणी योग्य झालंय आणि आपल्याकडे ही पेन्सिल साईज काडी सुद्धा झालेली. तर अशा पद्धतीनं ह्या काडीला आता ही काडी रंगली का, आता बऱ्याचशा शेतकरी मित्रांना असं वाटत असतं की हिरवी काडी छाटली तर ते त्याला माल येईल का नाही, तर पेरू शेतीमध्ये तैवान पिंकच्या व्हरायटीमध्ये अशी विशेषता आहे ह्याची. आता हिला आपण सदाबहार सुद्धा म्हणायला काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस आपण ह्याचा शेंडा कट करतो त्यावेळेस त्याला माल येतो. आपल्याकडून म्हणजे अनकॉन्शियसली फांदी जरी कट झाली तिथून फुटून आलं तरी माल लागतो, लागतो का नाही?
हो, लागतो.
तर असा माल येतो ह्याला. मग ती काडी रंगली का ती बघायची नाही, फक्त आपण आता सध्या जे झाड आहे ते आपलं डेव्हलपिंग स्टेजमध्ये आपण झाड आणखी मोठं करतोय. आता 7.5 महिन्याचं झाड आहे वास्तविक पाहता, पण झाड आणखी आपल्याला मोठं करायचं आहे आणि त्याच्याकडून माल पण घ्यायचा आहे. म्हणजे दोन गोष्टी ह्याच्यामधून आपल्याला साध्य करायच्यात. तर ह्याला छटणी करताना अशा पद्धतीनं पेन्सिल साईज जी काडी ती अशी छाटून घ्यायची. आता आपण ह्याच्यावर बरेचसे व्हिडिओ बनवलेत, तर आपल्या शेतकरी मित्रांना छाटणी व्यवस्थापनात काय अडचण येऊ नये. आता काही वेळा काय होतं, ज्यावेळेस छाटणीची कामे उक्ती घेतात त्यावेळेस ते लेबर काय करतं, समजा आता इथली काडी ते जर समजा आता इथं वरती 5-6 काड्या ह्या काडीच्या छाटावं लागतात मेन, समजा 5-6च्या ऐवजी जर मेनच ब्रँच आणली तर त्या लेबरचं काम वाचत असतं. मग ते काम वाचवण्यासाठी हार्ड छाटण्या घेत असतात, असं झाडाचं पूर्ण खुंडान मुंडान करून टाकतात ते लोक. तर तसं नाही करता म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये अशा पद्धतीनं आपण पूर्ण संपूर्ण माहिती या युट्यूबच्या माध्यमातून टाकतोय.
तर अशा पद्धतीनं असं डेरेदार झाड कसं बनल आणि लाईन मध्ये झाडांची भिंत कशी तयार होईल हे पाहायचं आणि अशी छाटणी करून घ्यायची. तर अशा पद्धतीनं पेरू शेतीमध्ये आपल्याला छाटणी व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. धन्यवाद.